आज तरटगाव या ठिकाणी महापुरानं संपूर्ण गावात सर्वांच्या घरामध्ये भरपूर पाणी गेलेलं आहे. संपूर्ण शेतीचं नुकसान अतोनात झालेलं आहे. आज तिसरा दिवस एवढ्या मोठ्या प्रमाणातलं पाणी या सीना नदीला आहे. असा या नदीचं इतकं विचित्र रूप या पाण्यामुळं सर्व लोकांचं जीवन उद्ध्वस्त झालेलं आहे. आणि आज जरी पाणी रात्रीतून कमी झालं तरी सर्वांचं घरातलं जे धान्य आणि नीटनेटकं हे करायला आठवडाभर अन्न पाणी करून खाण्यासाठी आठवडाभर ते वेळ जाईल, लोकांचं आरोग्य बिघडेल आणि जे घरामध्ये असलेलं धान्य भिजून गेल्यामुळं त्यांना आज त्या संकटाला सामना करावा लागेल. आज या रात्रंदिवस अख्खं लहान मुलासकट सर्व म्हातारे, वयोवृद्ध, महिला, पुरुष सर्व जागे आहेत आणि हे एवढं विचित्र हे पाणी या सीना नदीला आलेलं आहे. आज तागायत या नदीच्या अस्तित्वापासून आज तागायत पाणी कधी आलेलं नाही असं आमचे वयोवृद्ध जाणकार मंडळी सांगतात. तर ह्या नदीला आलेल्या महापुरामुळं मोहोळ तालुक्यातील ज्या सीना नदीकाठच्या गावांचं तरटगाव, शिंगोली, टाकळी ही जी गावं आहेत त्यांचं अतोनात नुकसान झालेलं आहे. तर सरकारने या महाप्रलय पुरातून या जनतेला सावरण्यासाठी जेवढं जीवनावश्यक वस्तू आणि मदत, आर्थिक मदत जेवढी करता येईल तेवढी करावी अशी मी या भागातल्या सर्व जनतेच्या वतीनं करतोय.
चालेल.